नमस्कार माझ्या बहिणींनो आणि भावांनो, काही कारणामुळे आपले व्हिडिओ आज बनवणे झाले नाहीये, त्यामुळे आपला आज व्हिडिओ येणार नाही, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागत आहे.
तनया वहिनी हाय हाय पाठीमागच आहे, बाळू दादा पाठीमागच आहे.
आलेत ना? ठीक आहे ठीक आहे, बोला बोला तुम्ही बोला.
तनया, आता आपल्याला का नाही तर कुणी डिस्टर्ब करायला नाही बघ, मोकळ्या हवेत मस्तपैकी आलोय. हा आता का नाही मस्तपैकी तर आपण आहे ना मस्त रोमॅन्टिक गप्पा मारू. हा तू माझ्यासोबत लग्न करून खुश आहे ना? हा आनंद आहे ना? काय तू त्या ह्याच्यासोबत लग्न केलं होतं, कसं काय तुला तो आवडला काय माहीत. आता बघ बरं, हा मी तुला एकदम फुलात ठेवणार.
अ, हो ना हो, मी तेच की अहो मी आहे ना तुम्हाला पहिल्यांदा बघितलं तेव्हाच प्रेमात पडले माहिती आहे का. पण तुम्हाला सांगायचं का नाही, अं, असं लाज वाटत होती बघा मला. पण आता हे बघा, आता का नाही आपण दोघं नवरा बायको झालात ना. हा आणि हे बघा, तो माझा पहिला नवरा नव्हता का तो बाळू म्हणणारा, नाही बाय अशी मला आहे ना, मी त्याला सांगायचं, मी त्या तेव्हाच सांगणार होती मला तुमच्यासोबत राहायचं नाही, तुम्ही नाही आवडत मला, हे मी अं, प्रेम करते सोमावर म्हणून, पण नाही सांगितलं. पण आता त्यांना कळालंय ना, हं? गेले उडत आता सगळे, काय फरक नाही पडत. आता आपण लग्न केलंय ना, कुणाच्या बापाची भीती आहे आपल्याला.
हो ना तनया. अं, तनया एवढ्या लांब का बसली? हा अगं आता इथं आपल्याला कोण बघायला आहे? हा ये ये इथं जवळ बस जरा. हं? आणि टेन्शन घेऊ नकोस आज, आज कसलं टेन्शन नाही घ्यायचं, डोक्यातनं सगळा विचार काढायचा. हा हा आणि आता मला सोडून कधी जायचं नाही बरं का. आता आपलं प्रेम सगळ्यांना कळालंय तर कळू दे. हा आता आपल्याला चोरून भेटायची, चोरून बोलायची काहीच गरज नाही बघ आता.
सोमा भाऊजी, बाळूजी आहेत ना?
आहेत आहेत वहिनी, बोला तुम्ही बोला.
अ, हो ना हो, आपल्याला आता कसली भीती नाहीये. आता का नाही खुल्लेपणाने प्रेम करायचं. आता आपण नवरा बायको लग्न केलंय आणि कुणाच्या बापाला काय द्यायची गरज आहे आता? हा हा ठीक आहे. आपण आता आपण असं करायचं का हो, आपण लांब कुठंतरी फिरायला जायचं का? तुम्ही आणि मी आपण फक्त दोघंच असणार. हा जायचं का हो? प्लॅन करू आपण आता इथं बसून सनी.
हा हा कर कर, खुल्लेपणाने प्रेम कर. तुझ्या आईबापाने तुला हेच शिकवलंय ना, दुसरं काय शिकवलंय? हा तुझी आई नाक वर करून लय म्हणत होते ना, लय आमची चांगली पुरगी चांगली पुरगी. हा आता तुझे आई बाप सुद्धा तुला साथ देते, तर तुला लाज पाहिजे. हा हे बघता नाही, उठ उठ लवकर, ही स्वामी चांगला नाही तुझ्यासाठी, उठ लवकर, उठ पटकन, घरी चल, घरी चल आपल्या.
बाळूजी तुम्ही तुम्ही काय करता इथं? हा तुमचा माझा संबंध काय नाही. काल मी तुमच्या आहे ना अक्षरशः तुमच्या घरी नोटीस आलेली माहित नाहीये का? हा हे बघा, मला तुम्हाला तुम्हाला आधी सांगितलंय, आम्ही दोघं प्रेम करतो ना, आम्हाला इथं कुणी डिस्टर्ब नको म्हणून आम्ही लांब इकडे आलो की. हा तुम्ही काय आमचा पाठलाग करत होतात काय? हं? हे बघा, ही कायद्याने गुन्हा आहे, नवरा बायकोचा पाठलाग करताय तुम्ही आणि आमचं चोरून ऐकताय असं. हा चालते होता का नाही इथून? नाहीतर हे बघा लक्षात ठेवा, लय महागात पडेल. हा चालते इथून.
तनया, तनया उठ, इथली इथली उठ. ही माणूस मला आवडत नाही. मला मला ही स्वामी अजिबात आवडत नाही. तू उठ लवकर. तू तू दुसऱ्यासोबत कोणासोबत लग्न कर. तू उठ लवकर. ह्या ह्याच्यापेक्षा मी हे बघ करत होतो, तुझा पाठलाग करत होतो. तू कुठं कुठं जाते, काय करते, हे सगळं तुझा पाठलाग करत होतो. तू ज्यावेळेस आहे ना, ज्यावेळेस तू सकाळी फोनवर म्हणत होती, हां या स्वाम्याला फोनवर बोलवत होती की आपल्याला लांब फिरायला जायचं आहे, मग मी तुमचा आहे ना पाठलाग करत राहिलो आणि मग मी मी आलो पाठलाग करत. तू तू माझी बायको आहे आणि हे बघ तुझ्या तुझ्या पोटात आहे ना माझं बाळ वाढतंय. तू चल लवकर. ही स्वाम्या चांगलं नाही आहे. ती ती एका पुरीला फसवतोय. एक ती पुरगी बघायला गेला होता ना शर्वरी, तिला तिला तू फसवतोय, तिच्यावर पण प्रेम करतोय, तुझ्यावर पण फसवतोय, ही दोघीला फसवतोय. तू चल चल आपल्या घरी चल, चल लवकर उठ लवकर तू तनया उठ.
बाळूजी, तुम्हाला हा माणूस आवडत नाहीये? तुम्हाला नाही आवडण्याचं मला काय मला काय सांगताय तुम्ही? अहो तुम्हाला नाही आवडत म्हणजे त्यात मध्ये काय आलं? हा हाय ना, हे बघा, ही जी स्वाम आहे ना, मी त्याच्यावर प्रेम करते आणि आता तो माझा नवरा आहे. आम्ही दोघं लग्न केलं, माहित आहे ना तुम्हाला? माहित नाहीये का आमचं लग्न झालंय ते? हं? कुठल्या भाषेत सांगायचं तुम्हाला? आणि आम्हाला डिस्टर्ब करा इथं अजिबात पाटला करायचं नाही. इथून निघून जावा, निघून जावा. आम्ही आहे ना जरा थोडं महत्वाचं महत्वाचं बोलतोय. हं? फिरायला जायचा प्लॅन करतोय आम्ही जरा, आणि आमच्या दोघांना एकांत पाहिजे. एकांत माहित आहे ना तुम्हाला? हा का सांगावं लागतंय? निघायचं बघा इथून. हं? तशी पण तुमची पहिली बायको आहे ना शालिनी, तिचा पाटला करत होतात ना, मग तिचा पाटला करा ना, माझा करू नकास. हं?
काय बोलते तनया, तू अशी ऐकणार नाही. उठ उठ लवकर, उठ उठ लवकर उठ. ह्या माणसापाशी बसायचं नाहीये. हा उठ. हे बघ, म- मला मला अजिबात हे हा माणूस आवडत नाही ना. आणि तू माझी बायको या, मी मी तुला डिवोर्स देणार नाही, मी तुला सोडचिठ्ठी देणार नाही, देणार नाही तनया. मी माफ माफ कर, जे काय चुकलं असेल माझ्याकडून तर माफ कर. तू उठ लवकर उठ. हे ह्यापाशी अजिबात थांबायचं नाही तू ह्या स्वाम्यापाशी. उठ लवकर.
बाळूजी हात सोडा, हात सोडा लवकर. इथं माझा नवरा बसलाय आणि माझ्या नवऱ्यासमोर हा तुम्ही तुम्ही माझ्यासाठी आहे ना अनोळखी माणूस आहे, कळलं का? परका माणूस आहे. तुमचा माझा काय संबंध नाही. मी सह्या केल्या, तुम्ही सुद्धा सह्या करा. आणि ह्यांच्यासोबत मी लग्न केलंय. हं? हे माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्यासमोर तुम्ही हात पकडताय का? हा माझा नवऱ्या जर ठरवलं ना, मी त्यांना सांगितलंय हाणायचं नाही म्हणून सनी. हं? त्यामुळे ते ऐकले नाही तर आतापर्यंत आहे ना माझा नवरा जर हाणला ना तुम्हाला तर लय महागात पडत. हात सोडा, सोडा हात.
ठीक आहे तनया, पण लक्षात ठेव, ही ही स्वाम्या म्हणणारं चांगलं नाही आहे तनया. म- मी मी तुला आहे ना शपथ घाल घालतोय बघ. ऐक, तू शहाणी असेल तर मी तुला चांगलं सांगतोय. मी मी चांगलं सांगतोय, तुला माफ करतो सगळ्या गोष्टी. तुझ्याकडून काय चुकलं असलं तर मी माफी मागतो. माझ्याकडून काय चुकलं असेल तर, असेल नाही म्हणजे मी चुकलो चुकलो मी, पण ह्या ह्या स्वाम्या स्वामीची साथ देऊ नको तू. ऐक, तू फसवतोय तुला. चल तू चल लवकर घरी, घरी चल लवकर, मी वाट बघतोय, लवकर ये.
सोमा भाऊजी, बाळूजींना पश्चाताप व्हायला लागलाय बघा, मला आनंद आहे. पण पण सोमा भाऊजी, मी असंच म्हणजे असं तुमच्यासोबत बोलणं वगैरे ते वेगळा तर अर्थ नाहीत ना काढणार, म्हणजे तरी पण बघा ना त्यांना असं त्यांना कसं त्रास होतो या, कळू दे त्यांना पण. तुम्ही सारखं शालिनीचा पाठलाग करत होता, शालिनी शालिनी करत होतात, मला किती त्रास होत होता. होऊ दे त्यांना त्रास.
पण पण मला ना असं बाळूजींना त्रास होऊन सनी मला पण लय वाईट वाटतंय हो. सोमा भाऊजी, असं वाटतं की आपण सांगून टाकायचं का हो सगळं? सुधारल्यात ते, म्हणलं ना ते मी माफी मागतो, असं वागणार नाहीये, चल घरी असं म्हणत होतं ना हो. तुम्हाला काय वाटतंय सोमा भाऊजी? हा आपला प्लॅन झालाय वाटतं सक्सेस ना हो? माफी मागतात बहुतेक, सुधारल्यात वाटतं.
नाही नाही वहिनी, वहिनी तुम्ही धीर सोडू नकाच. हा सुधारलं नाही तुमचा नवरा अजून काय सुधारलं नाही. हं? तुम्ही जरा थोडा दम काढा. अहो ती त्याला जर माफी मागायची असती तर जरा थोडं रडून बिडून जरा तुम्हाला इथून निघायला पाहिजे होतं. हा मला सांगा, तुम्ही माझ्यासोबत इथं बसले म्हणल्यावर निघायला पाहिजे होतं का नाही, काय जरी झालं तरी? हा अहो त्याने अक्षरशः आणि अक्षरशः मला हान थोडा हानमार करायला पाहिजे होतं, तुम्हाला थोडं एखाद्या कानाखाली लावायला पाहिजे होती तुम्ही गलत ठिकाणी हे करताय म्हणल्यानंतर. हा नाही नाही वहिनी, तुम्ही थोडंसं जरा कळस असा. हा तुमचा नवरा का नाही चांगला प्रमाणितपणाने सुधारलाच पाहिजे. ती पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर दिसत नाहीये. हं? त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप दिसतच नाही. आणि मला सांगा, माझ्यासोबत सांगा बरं, माझ्यासोबत कसली दुश्मनी केली त्याने? हा अहो मी किती अक्षरशः त्यासोबत बाळूदादा बाळूदादा अजून अजून पण प्रयत्न करतोय तुमचा संसार त्याचा संसार वाचवण्यासाठी, तरी त्या तुमच्या नवऱ्याला काय पश्चातापच नाही. हं? थोडे दिवस जाऊ द्या, मग आपण सगळं सांगणारच आहे. हं?
ठीक आहे सोमा भाऊजी, चला मग आपण घरी. आता बाळूजींना तर इथं आपल्याला जळवायचं होतं म्हणून ते इथं आले पण आणि त्यांना खूप त्रास पण झाला. जाऊया घरी आपण, हं? चला.
हो हो वहिनी, चालेल जाऊया.